माजी मंत्री बच्चू कडू यांनी दिग्रस तालुक्यातील धानोरा येथील शेतकरी महिलांशी साधला संवाद. माजी मंत्री बच्चू कडू यांनी दिग्रस तालुक्यातील धानोरा येथील शेतकरी शेतामध्ये काम करत असताना त्यांच्यासोबत चर्चा केली. यावेळी शेतकरी महिला यांनी सत्य परिस्थिती सांगितली. मरता येत नाही म्हणून जगावं लागते, व्याजाने घेतल्याशिवाय पेरता येत नाही, ही अवस्था संपणार कधी असा प्रश्न उपस्थित केला आहे. दरवर्षी सावकाराकडून पैसा उचलायचं, ते फेडायचं, परत दुसऱ्या वर्षी नवीन कर्ज काढायचं, असं चाललंय अशी व्यथा मांडली आहे.
पराठी.
म्हणजे पुरून पुरलं सगळं व्यवस्थित आहे.
काही ते एवढं काही व्यवस्थित नाही, खर्च लावू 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 लावून पण काहीतरी करायला लागते.
मागच्या वर्षीचे पैसे उरले असेल ना?
काहीच नाही ते.
वा वा.
नाही नाही, काहीच नाही.
मग पेरलं कसं आहे? पैसे नाही.
ते काढून काढून सावकारी.
सावकारी काढत होते.
हा, सावकारी काढून.
किती काढले सावकारचे? पण बँकेचं लोन नाही काढलं?
50. ते थकीत आहे आमचं दिलं थकीत.
अरे, थकीत असल्यामुळे मग सावकार काय भावाने घेते?
ते 10,000 रुपये घेतो, 2,500 ते सवय घेते, 50-40 हजार रुपये काढतो.
50,000 दरवर्षी काढायला लागतं.
दरवर्षी.
म्हणजे आता पेरलं 6 एकर का पुन्हा पेरायला 50,000 करावं लागतं
हो, निधन ते तणासक वगैरे.
सगळं.
हो, खत वगैरे.
आणि 50,000चे मग किती पैसे देतो सावकाराले?
12.5.
किती महिन्यासाठी?
12 महिन्यासाठी.
12 महिने. 50,000 घेतले, 12.5 वरते, 12,500 वरतेच
तर 12.5 देतो. हा, दिवाळी झाली तर घेऊन घेते ते 12.5.
घेऊन गेले. दिवाळीच्या नंतर मग
ते डबल चालू होऊन जाईल.
असं का?
हो.
6 महिन्याच्या 12,000.
हा.
हो, 50,000 आले.
हो, 50,000.
आणि लिहून काय घेते मग?
लिहून काही नाही घेत आपले जवळचे तर देते ते, दुसरे नाही.
नाही का? नाही का?
नाही, जवळचे.
खत कितीचं आणलं तुम्ही मग हे?
ते 4,000चं 2-4 पोते.
4,000चे.
हा,
एक एक पोते 1-1 हजार आहे.
एका एकराला किती लागले आता?
चार चार थैली आहे तर 3 पोते देतो, म्हणजे कमी देतो, लहान पराठी आहे तर.
हा, मग नंतर पूर्ण किती लागते खत तरी?
तरी 12-13 पोते लागते.
मग 12,000 13,000चे पोतेच.
हो, वेगळी मजुरी वेगळी, निधन वेगळं.
मजुरी वेगळे.
ते म्हणजे काय करू बापू, दुकान चालू आहे आमची,
आमचं कर्ज म्हणजे थकीतच थकीतच पडून काय
हो,
दुकानच चालू आहे.
पोटासाठी तर काय काही करा.
म्हणजे पेरा लागते म्हणून पेरताय, सगळे पेरताय म्हणून आपण पेरतोय.
हा, दुकान चालू आहे.
ठीक आहे.
तुमच्या भेटासाठी तर आम्ही थांबलो इथं.
<laughs> बरं आहे, तुम्ही जवळ जवळ काम करताय. मग माणसाने आले कुठं?
तुम्हाला पाहण्यासाठी
तुम्हाला बाहेर
हा,
गेले.
येतो म्हणे भेट करून.
बरं बरं, आशीर्वाद द्या.
काय नको नको नको.
नाही.
शेतकऱ्यांसाठी आंदोलन चालू आहे.
हो हो हो, चालू आहे.
Bureau report, SBN Marathi, Amravati.